ajit pawar आज दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर मात्र थेट maratha समाजाच्या योजनांचा आढावा घेणार आहेत. sarathi आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनांचा ते आढावा घेतील. या योजनांसाठी वितरित केलेला निधी खर्च झाला की नाही याचा आढावा घेतला जाणार आहे. maratha आरक्षण उपसमितीची आणि अधिकाऱ्यांची आढावा बैठक झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी अजित पवारांची बैठक आहे. राजू सोनावणे आपले प्रतिनिधी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देतील. राजू, आपण पाहिलंय maratha आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अजित पवार कायमच काहीसे backfoot वर राहिलेले आहेत, पण आता मात्र gr निघाल्यावर ते frontfoot वर येऊन काम करताना दिसत आहेत.
प्रज्ञा, आपण पाहतोय की manoj jarange patil यांचं आंदोलन झाल्यानंतर मंत्रालयामध्ये मॅरेथॉन बैठका होताना पाहायला मिळतात. खरं तर या बैठका होत असताना अजित पवार जे आहे ते कुठे आपल्याला फ्रंटला पाहायला मिळाले नव्हते. मात्र अजित पवारांनी जे आहे ते आज बैठक बोलावली आहे आणि या बैठकीमध्ये sarathi असेल किंवा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, या दोन्ही महामंडळांच्या योजनांचा जो आहे तो आढावा घेतला जाणार आहे. समोर प्रेझेंटेशन ठेवलेलं आहे आणि सगळ्या विभागाचे जे काही महत्त्वाचे अधिकारी आहेत ते उपस्थित असणार आहे आणि नेमकं या दोन्ही मंडळांच्या महामंडळांच्या मार्फत ज्या काही योजना आहेत त्यांच्या योजना कितपर्यंत पोहोचलेला आहे, जो निधी वितरित केलेला आहे तो खर्च झाला की नाही याचा संपूर्णपणे जो आहे तो आढावा घेतला जाणार आहे. आपण पाहतोय की manoj jarange patil यांचं आंदोलन असेल यामध्ये सुद्धा अजित पवारांची कुठल्या प्रकारची आपल्याला सहभाग किंवा प्रतिक्रिया पाहायला मिळाली नव्हती. त्यानंतर दोन दिवस अजित पवार जे आहे ते आपल्याला सुट्टीवरती पाहायला मिळाले होते आणि आज पुन्हा एकदा सक्रिय होतात आणि दोन्ही यांचा जो आहे तो आढावा घेणार घेतला जाणार आहे.
ठीक आहे,
खरं तर ज्या योजना आहे त्या योजनांचं जर अंमलबजावणी होत नसेल तर आजच्या बैठकीत.
बरोबर आहे. त्यामुळे या बैठकीमध्ये अजित पवार नेमका कोणकोणत्या गोष्टींचा आढावा घेतात, त्यांच्या हाती नेमकं काय लागतं आणि यापुढे maratha समाजासाठीच्या मुद्द्यांवरती अजित पवार frontfoot वर राहून कसं काम करतात याकडे लक्ष असेल. राजू, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आणि या बातम्यांसह बुलेटिनमध्ये वेळ झाली एक छोटासा ब्रेक घेण्याची. पाहत रहा ABP Majha.